मित्रांनो, या जेवायला बघा. जेवायला लागलो, थोडं उरलेलं आहे त्यातलं दुपारच्यातलं आपलं थोडं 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 आपलं खायचं.
थोडं थोडं आहे ते खाते.
आपलं काय भुका बी नाही त्याबरोबर आपलं संध्याकाळचं उपाशी कसं झोपायचं म्हणून आपलं चपाती आहे, ते भाकर आहे.
आणू बघा कशी फरसाण सांग.
आणू कशी परसाना सांडते बाई काय नकटे.
आणून लय कणकण आहे.
आज कर म्हणा बघा, आज पांडुदादा पूजा ताई गेले, काल गोंधळ होता.
मग काय.
म्हणजे येईल आम्हाला तिकडून तसा उशीर झालता, पण 2-4 दिवस असं जरा ही वाटत होतं. आई अण्णा गेली, राधाताई गेली,
सगळी गेली.
सगळीच गेले लोक.
पण काल ते पांडुदादा ही होते त्यामुळे जरा काय वाटलं नाही.
मग काय कालचं काय एवढं वाटलं नाही, आपण सोबत होतो पांडुदादा ही रात्री 11 वाजेपर्यंत.
हा,
आता लय बुच बुच दिसायला लागलं या.
जेवायचं आहे का तुला? तुला कुठे तुला बापू जेवायचं का?
वरसा बिरसान खायचं असलं की यांना
फरसाण खायचंय का? हा, तुला बापू खायचं फरसाण?
खायचं असलं.
दूध पेले ती दीड दीड वाटी. केळ खाता का तुला? केळ त्या रॅकवर आहे आधी जाऊ समजून. आज पांडुदादा होतो तेव्हाच बघा आमची काकी ही आलती, पुन्हा सगळी गेले, अजून ती ही आली आटपाडीची. त्यात माझी भांडी नेहमी राहिले तिकडं बघा, घासल्या भिजू घालून आली, धारा काढल्या, भिजू घातली भांडी, वगैरे घेतलंय मी वाढायला आली.
कांदा टाक घ्यायचा एक कांदा एक टाक कांदा एक थोडं ह्यात टाक.
हो मम्मी, आणि अनुला ती
तिथंच टाक, ठेव की खाली ती की तू लिंबू देऊ का?
थोडं पिळ्या.
घे आता ती.
अगं बाया तिकडं सर्ग सोने. हा खावा घ्यायचं असं टोपल्यात त्या केळाला काय ठेवायचंय?
नाही तिला खायचं, फेकून दिलं बघ तिने केळ. तिला खायचं नाही कशा नाही म्हणा नाही नाही तिला ते सारखं धर धर केलं मग आणि हाय म्हणली ना मी फेकून दिलं म्हणली फेकलं.
मग घेतलं कशाला तिने हातात?
बस.
ये तुला खाई ये. जे पुढे जाऊन काय गेलो.
खावा भाऊजी, तांबे धरून आणते.
आणू नाश करू नको, नाश करू नको.
आणि खा तेवढं गपची.
खायचं नसलं तर ठेव.
बापू इकडे केळ खाई घेत घेतलंय की तसा नाताळात बसलाय मग. मी बी एक केळच खाते, मला भूक नाही आता, मगाशी जेवण केले.
खा की व्हायचं.
चपाती देऊ तुम्हाला? चपाती देऊ का?
हाय, भात संपला.
होय.
दही लावलं नसलं आता.
आणि दूध पण नाही आज यांचं लावायला. सुपली चहाला माणसं द्यायला मग.
आज लई मसाले.
आटपाडीची आलती एक मोठी गाडी भरून, एक कुटीवर आलती दोघं जण. पुन्हा माझे मावस चुलती आलती.
40 एक माणसं झाली आज सगळी.
चहाची भांडी तिकडे तशी भिजू घातली, ते वाळली होती. धारा काढून येऊन इथे बसली.
चहा ते कप आणलेला संपलं, कप आणल्या.
कुठं ठेवलं त्या घाईत पुन्हा मी परवा काल का परवा कालच सकाळी
आता एक सिस्टीम करतो, ते कपाचं बंडल घेऊन येतो, कोण माणसा भेट
त्यात बसत बी नाही चहा, एवढंसं कप आहे ते.
तेवढाच चहा असतो. कोण भेटाय माणसाले का त्याच्यात द्यायचं, उगाच भांडी धुयाचं आणि हे वैताग येतो या.
ए पोरे किती माजल्या करते
ते चहा प्यायचं आणि फेकून द्यायचं असलं व्हय.
सरक हात काढते.
होय होय, तेच बरं आहे आपलं.
खाणं ना करणं, मला दे चिवडा, मला दे काम कर. चपाती देऊ का तुम्हाला?
खा की तू बरं.
नाही, मला नाही भूक.
थोडे खा.
मागाशी खाल्ले मी.
काय खाल्लं? तू खाल्लं का?
तू काय कालवण भाकरी खाल्ली.
थोडं खाल्लं एवढं एवढं, दोन माणसं आली गेले की पळून गेली.
भाजी वाढू का तुम्हाला? वाढू भाजी थोडी?
बोला बोला.
आ
खा तू, उपाय झोपू नको बाप.
तू खा.
आहो मी म्हणून तर केळ खाल्ली की.
काय अगं, दुपारी फक्त झोपतो नाटकं खाते.
तू दुपार खाली परत जेवली का तू?
पुन्हा मगाशी जेवली नाही का तुम्ही? शेळ्या सोडल्या तेव्हा जेवली नाही घरात?
कुठली एवढी त्या कुठं?
जेवण कचन टोप्यात पुसला की इचराय पोलीस नाही. 5:45 वाजता तरी. मटण तिखटाच आहे, खाते का?
खाई असली तर घे.
मिठाचं होतं ते दिलं मी आबाला आता. सर माग माग सर. बस. नाही खायचं तुला. आणि इकडे आणि इकडे चढते मटण दे म्हणली.
खेळायचं नुसतं तिला. कशी करते बघ.
कांदा देऊ का? तीन ती खाऊ नको आता, पोटात दुखत.
घ्या भाऊजी. नाटकी मुलकाची पोरगी आहे.
घेतली मागून गेली पळून.
येते माघारी त्याला. मोकळं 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 वाटायले ना. इकडे गाडी होती पांडुदादाची, त्यांची पोरगी कालवा करायची.
लय रडायची, लय
असंच कानावर येत आहे ना,
कृष्णा
रडायची
असं शांत ऐकू वाटणार आहे का नाही.
करायला.
पोरगीवर, लय रडायची.
तिला तिला वेळ जर काय भेटेल ना मग रडायची ना.
मी दिसलो पडले सकाळ.
चहा दे म्हणली का तिला चहाच पाहिजे, शिजस तर पण तिला दम नसायचा. मग किंकळायची, रडत नव्हती, किंकळायची. थोडा वेळ बसा, पाणी प्या, लगेच पिऊ नका केळ खाल्ल्यावर बी सर्दी होती. आता काय
काय ग?
तिला फक्त काम वाढवाय सांगा की. लय आगाऊ आहे नकतो ही, नकतो लय आगाऊ आहे है ना. फरसण्याला आली आहे ना ते सांगलं तिथं आणि मी वरच वरच गोळा केलं.
काल मला बरा.
तुला की बघ
संपवा पाक आता, भात झालं काय खावा की.
बहुत हाडो.
हा हाडोकी आता त्याला कशी ताण करते, कसं करते तर उठा पी घेते हिला मग. <laughs> कपडे ए पपडे सर इकडे उठ, खेळायला जा. अगं इथं बसू दे, इथं फरसाना खाऊ दे आहे नाही. वाढू का तुला थोडं?
बस झालं.
घ्या की थोडं,
त्याला दे पटपट खाऊ दे.
खातेत की. हां
त्याला घ्यायचं ते गेली मग.
जरा
तर मला नको बघ झाली.
बस थोडं.
ते पुन्हा खरकट्यात हात धुते, तुम्हाला माहित नाही काय?
बस बस.
घ्यायचे ताटात आणि पुन्हा हात धुवून टाकते ते सर नका.